ते अनुभव ऐकत होते मी.
हं.
ते मॅडम काय तुम्हाला सारखाच फोन करते बाई साराव राव. <laughs> तरी तुम्ही फोन नंतर कट केला म्हणून बरं झालं.
<laughs> हां.
जाऊ द्या म्हणलं, यांनी काय डोक्याला ताण आहे हो दुसरा तरी.
<laughs>
तुम्ही नंतर केला कट म्हणा, चांगलं केलं ते.
<laughs> कोणता ओ ताई मला काही लक्षात नाही येत आहे.
अहो ते नाही का ते तोडग्यावाली ती मॅडम ती कोणती ती.
हां, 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 हां. ऐक
तुम्ही म्हणे मी अशा घाणेरड्या लोकांना जवळ नाही करीत.
हां, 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 हां.
हा ते ऐकलं होतं मी अनुभव.
हां, हां, हां.
म्हणलं बाई ह्या बाईचा परत फोन आला बाई आता मला.
<laughs> बघा ना आता.
तुम्ही तरी म्हणल्या तुम्हाला जग माहीत नाही असं नाही.
<chuckles>
अहो काय तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हां.
एक दिवस काय झालं, मी पूजा करत होते खाली इथं स्वामीची, आता बी पूजा चालू होती माझी, आता आटोपली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर आमचे सर वरती गेले.
हं.
वरती गेले अहो ते आणि लय पडले अहो ते.
हं. आई गं!
कसं झालंच नाही, पण स्वामीची कृपा चांगली ना, डोक्याला नाही लागलो काही नाही.
हो, वय किती आहे त्यांचं मग आता?
आता आहे 62-63.
रिटायर झालेत?
हो, 2 वर्ष झाले ना ताई, मी तुम्हाला सांगितलं ना अनुभव.
बापरे! मग त्यांना काळजी घ्यायला सांगा ताई.
मग
असं एकदम असं अबगळ नाही राहायचं.
झालं ते असं चालता चालता झालं.
हां, हं.
ते आणले मला काही समजलं नाही काही. पण झालं म्हणे लागलं नाही काही नाही असं.
अरे, अरे! हं, हं, हं.
मग पॅन्ट थोडीशी खालून हे होती झालेली, पडलेली होती.
हां, हां.
मला वाटलं त्याच्यात पाय बी काही गुतला का काय.
हां, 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 हां.
मी डॉक्टरच्या टेस्ट करायला लावल्या त्यांना, मुलगा आहे फाटक तिथं.
हां.
मग काय नाही निघाल त्याच्यात ताई, सगळं नॉर्मल आहे.
अरे वाह!
हा तसं काही नाही म्हणून म्हणलं बाई देवाची सेवा करतो आपण स्वामीची, पण वाट
ती कुठेतरी आडवी येतं खरं आहे.
बाई लय पडले असते म्हणजे माझं डोकं दोघं त्या दिवशी मी पडलो असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाई मी अशीच पूजा करत होते अहो तेव्हा.
हां, हां, हां. <chuckles>
आणि ताई काही नाही लई आपण मोठं नाही करीत, स्वामी घेतात आपल्याकडून करून. मग फक्त काय 3 अध्याय वाचते, 11 माळी जप करते.
हं. ओह!
आणि आपलं असंच आपल्याला जसं होईल तशी सेवा करते बाई, आपण काय लई मोठं नाही काही.
हो, हो, हो.
तसं करतो आपण.
बरोबर आहे. हां.
मग तर ते असं आहे ताई, आता 2-4 दिवसात अजून समजाल.
हो, हो. मला शेअर करा हां ताई.
मी तुम्हाला शेअर करते मग.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी.
हा फक्त मिस्टरांचा शेअर करून टाकते हां.
हा हा.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां, बोला ना.
हॅलो. ते मण्याचं केलता ते नाही आला अनुभव आपला आहे ना?
कधी कधी केलेला ताई?
मे महिन्यात केलता मी.
आला नाही?
नाही ना हो, पहिला आहे माझा तो, बऱ्याच दिवसाच पहिला टाकलेला आहे.
अच्छा आणि हा नाही आला का?
नाही नाही, तो नाही आला.
बरं.
स्वामी पण बसून रडले ते आलेला नाही, बऱ्याच दिवसाच आहे.
बरं, बरं. बघते मी.
आता पाहिलं 2-4 दिवसापूर्वी.
बघते मी हां ताई.
हो चालतंय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.